जगभरात विविध प्रकारचे अभ्यासक्रम आहेत, पण या अभ्यासक्रमामध्ये विविध चक्रांवर काम केलं जातं. विशेषतः दोन्ही भुवयांच्या मध्यभागी असणारं आज्ञाचक्र आणि गळ्याच्या मध्यभागी असणारं थ्रोट चक्र, ज्याला योगशास्त्रामध्ये आज्ञाचक्र आणि विशुद्ध चक्र अशा नावाने ओळखलं जातं. त्या दोघांचा विकास करून अभ्यास करणं याला म्हटलं जातं ज्ञानयोगा. प्राणिक हिलिंगमध्ये आम्ही त्याला शब्द वापरतो योगा ऑफ अंडरस्टँडिंग. आता कित्येकाला असं होतं की मला हे सगळं बिझनेसमध्ये ॲनालिसिस तर करायचं आहे, पण करण्यासाठी जी क्षमता लागते ना तीच माझ्यामध्ये नाही आहे. मग अशा वेळा ही जर केस आमच्याकडे आली तर आम्ही त्यांचं आज्ञाचक्र आणि थ्रोट चक्र हे रिपेअर करायला सुरुवात करतो आणि मग त्याच्यानंतर त्या व्यक्तीमध्ये व्यवस्थित एखादी गोष्ट ॲनालिसिस करणं किंवा एखादी गोष्ट व्यवस्थित प्लॅन करणं आणि मग ती इम्प्लिमेंट करणं ह्या कॅपॅसिटी हळूहळू डेव्हलप व्हायला लागतात. अगदी छोटंसं उदाहरण घ्या ना, ही एक वस्तू आहे, मार्कर आहे सिम्पली. आता हा जर मला उचलायचा आहे तरीही ताकद लागते. तसंच तुमच्या जर चक्रांमध्ये ती ताकद विकसित नसेल झाली तर काही वेळेला आपण ॲनालिसिस करायचा प्रश्न निर्माण झाला की आपल्याला सुंदर झोप लागते. काही वेळेला आपण ही शस्त्र दुसऱ्याच्या हातात देतो आणि त्याच्या तालावर चालतो, मग नुकसान झालं की बिनधास्त म्हणायला मोकळे की ह्याच्यामुळे असं झालं, त्याच्यामुळे तसं झालं. पण थांबूया आणि स्वतःच्या चक्रांवर विकास करूया. प्राणिक हिलिंग सेंटरला तुम्ही भेट द्या आणि तिथे ही चक्र तुम्हाला स्वच्छ करून रिपेअर करून दिली जातील. मग बघा कशा पद्धतीने परिवर्तन होत आहे.